तब्बल सतरा वर्षानंतर भारतीय संघाने विश्वकप जिंकला आहे आणि या विश्वकप विजेत्या संघाचं राज्याचे क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांनी त्यांचं जंगी स्वागत केलं आहे. स्वागतावेळी त्यांच्या काय नेमक्या भावना होत्या ते आत्ता आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. भाऊ, क्रिकेट संघाचं जंगी स्वागत केलं, एक क्रीडा मंत्री म्हणून तुम्ही त्यांचं स्वागत केलं, काय भावना होत्या त्यावेळेच्या, काय सांगता?
उदगीर विधानसभा जळकोट विधानसभा मतदारसंघ खरंच तिथले लोक भाग्यवान आहेत. त्यांनी मला निवडून दिलं आणि निवडून दिल्यानंतर मंत्रिपद मिळालं. मंत्रिपद झाल्यानंतर क्रीडा मंत्रिपद सुद्धा मला त्या ठिकाणी भेटलं आणि योगायोगानं सतरा वर्षानंतर आपण ट्वेंटी ट्वेंटीचा वर्ल्ड कप आपण त्या ठिकाणी जिंकलो आणि जिंकल्यानंतर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी देशामध्ये पहिल्यांदा त्यांचं आगमन झाल्यानंतर दिल्लीमध्ये त्यांच्या निवासस्थानी त्यांचं स्वागत त्या ठिकाणी करण्यात आलं आणि डायरेक्ट ज्याला क्रिकेटची पंढरी म्हणून ओळखली जाते ती मुंबई, महाराष्ट्र, आम्ही त्यांना महाराष्ट्रामध्ये येण्याचं निमंत्रण दिलं आणि त्या निमंत्रणाचा स्वीकार करून त्यांनी डायरेक्ट दिल्लीवरून विशेष विमानाने मुंबईमध्ये त्या ठिकाणी पोहोचले आणि पोहोचल्यानंतर तिथलं दृश्य तुम्ही जर पाहिलं असेल, एकीकडं सागर होता आणि एकीकडं जनसागर होता. म्हणजे मुंबई विमानतळापासून ते वानखेडे स्टेडियम पर्यंत दुतर्फी जनसागर त्या ठिकाणी उसळला होता. ही अख्ख्या जगाने, अख्ख्या देशाने, आपल्या राज्याने त्या ठिकाणी पाहिलं आणि म्हणून आम्ही त्यांचं एक चांगली बस तयार करून त्यांची मिरवणूक त्या ठिकाणी आम्ही काढली आणि वानखेडे स्टेडियमवर तरी चाळीस हजाराची कॅपॅसिटी आहे, जवळजवळ साठ हजार लोक आणि रस्त्यावरती आठ लाख ते नऊ लाख लोक त्यांचं स्वागत करण्यासाठी, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, त्यांच्यावरती पुष्पवृष्टी करण्यासाठी त्या ठिकाणी उभा होती. आणि म्हणून राज्य शासनाच्या वतीनं सुद्धा आम्ही त्यांचा सन्मान, त्यांचा गौरव आम्ही त्या ठिकाणी पहिल्या दिवशी वानखेडे स्टेडियमवरती तुमचा लोकप्रतिनिधी जाऊन त्यांचा सन्मान करण्याची संधी या ठिकाणी प्राप्त झाली. हा माझा सन्मान नसून माझ्या उदगीर जळकोट मतदारसंघातील प्रत्येक व्यक्तीचा तो सन्मान आहे असं मी या ठिकाणी समजतो. कारण आतापर्यंतच्या इतिहासामधली पहिली घटना असेल की वर्ल्ड कप जिंकल्यानंतर क्रीडापटूंचा सेंट्रल हॉलमध्ये विधान भवनामध्ये सत्कार होण्याची ती पहिली वेळ होती. त्याही सत्काराच्या कार्यक्रमाला राज्याचे मुख्यमंत्री, दोन कर्तबगार उपमुख्यमंत्री, विधानसभेचे अध्यक्ष, उपसभापती आणि सर्व लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीमध्ये आम्ही त्यांचा सन्मान त्या ठिकाणी केला आणि सर्व खेळाडूंना महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आम्ही अकरा कोटी रुपये रोख बक्षीस देण्याचं आम्ही त्या ठिकाणी जाहीर केलं. तेही बक्षीस आम्ही त्या ठिकाणी देत आहोत.
आपल्या सरकारनं अर्थसंकल्प नुकताच सादर केलेला आहे. विरोधक म्हणतात की हा अर्थसंकल्प निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सादर केलाय, नुसता घोषणाचा पाऊस. काय सांगाल?
हे बघा, एक जुलै पासून माझी लाडकी बहीण योजना त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. अतिशय क्रांतिकारी तो निर्णय आहे. माझ्या बहिणीला अनेक अडचणीला तोंड त्या ठिकाणी द्यावं लागत होतं आणि म्हणून तिथं कुठेतरी खर्च भागावा आणि त्याच्याकरता आपण महिन्याला दीड हजार रुपये त्या लेक लाडकी बहिणीला आपण त्या ठिकाणी देतो आहोत. आणि ही योजना सुरू झाली आणि हजारो माझ्या बहिणी त्या ठिकाणी योजनेचा लाभ त्या ठिकाणी घेणार आहेत एक जुलै पासून. जरी तिने फॉर्म सप्टेंबर महिन्यामध्ये किंवा ऑक्टोबर महिन्यात जरी भरला तर तिला एक जुलै पासूनच तिचा त्या ठिकाणी लाभ त्या ठिकाणी मिळणार आहे. शेतकऱ्यांना आम्ही मोफत वीज त्या ठिकाणी देणार आहोत. अनेक गोष्टी आम्ही त्या ठिकाणी चांगल्या चांगल्या गोष्टी, युवक असेल, मागासवर्गीय असेल, शेतकरी बांधव असेल, या सगळ्यांकरता सर्व समाज घटकांकरता या बजेटमध्ये आम्ही त्या ठिकाणी योजना आणलेल्या आहेत. त्याची तरतूद सुद्धा त्या ठिकाणी आम्ही केलेली आहे. आणि विरोधकाला खोटं बोल पण रेटून बोल हे त्यांचं त्या ठिकाणी झालेलं आहे. तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीत बघत असेल, घटना बदलणार, मुस्लिम मुस्लिम समाजाला, अल्पसंख्याक समाजाला या देशाबाहेर बाहेर घालू घालणार, अशा अनेक फेक नेरेटिव्ह त्यांनी तयार करून समाज बांधवामध्ये त्या ठिकाणी गेले आणि ते यशस्वी झाले. आताही विधानसभा डोळ्यासमोर ठेवून काही चुकीच्या गोष्टी, काही खोट्या गोष्टी लोकांना खोटं बोल पण रेटून त्या ठिकाणी बोलतील. आणि म्हणून मी तुमच्या माध्यमातून सर्व जनतेला विनंती करतो, त्यांच्या कुठल्याही अफवेवर विश्वास ठेवू नका. आम्ही जी योजना आणलेली आहे ती एकदम सत्य घटना त्या ठिकाणची आहे आणि प्रत्येक कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, सरपंचांनी, लोकप्रतिनिधी घरोघर जाऊन माझ्या बहिणीचे फॉर्म भरून घेऊन त्या योजनेचा लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम त्या ठिकाणी करावं, अशी सुद्धा मी आपल्या चॅनलच्या मार्फत त्या ठिकाणी विनंती करतो.
जळकोट तालुक्यात जर डोंगरी तालुक्याचा प्रश्न आहे रेल्वेचा, या अधिवेशनात मार्गी लागणार.
रेल्वेच्या बाबतीमध्ये तुम्ही बघितलं असाल, मागच्या वेळेस मी मुख्यमंत्र्यांना स्वतः भेटून ते निवेदन दिलं. त्याच्यावरती मुख्यमंत्र्यांनी शेरा मारला की तात्काळ मंत्रिमंडळाच्या समोर ते विषय आणावं आणि ते आणण्यासंदर्भात खाली सूचना गेल्या, त्याच्या मार्किंग सुद्धा त्या ठिकाणी झालेल्या आहेत. जेव्हा रेल्वेकडून त्याचा तो प्रस्ताव येईल, त्या समजा पंधराशे कोटी असेल, दोन हजार कोटी असेल, त्याचा अर्धा हिस्सा हे राज्य शासनाच्या देण्याच्या संदर्भामध्ये मी त्या ठिकाणी प्रयत्नशील असेल, हा विश्वास या ठिकाणी मी तुम्हाला देतो.
महाविकास आघाडीकडून आपल्या विरोधामध्ये आंदोलन केलं जातं, एकेरी भाषेमध्ये घोषणा दिल्या जातात, याकडे कसं पाहता?
हे बघा, कोण काय बोलावं हा लोकशाहीमध्ये त्यांचा तो प्रश्न आहे आणि आंदोलन सुद्धा जनतेच्या हिताकरता असले पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे आणि म्हणून आंदोलन करणं लोकशाहीचा तो भाग आहे, त्याच्यावर मी काय भाष्य करणार नाही. मी हे आमदार मंत्रिपद हे काम करण्याकरता आहे, लोकांचे प्रश्न सोडवण्याकरता आहे, आपल्या भागाचा विकास करण्यासाठी आहे आणि म्हणून जे जे काही कामं मला आणखीन तीन महिन्यामध्ये करता येईल ते ते करण्याचं काम मी त्या ठिकाणी करेन. ज्या विरोधकांना किंवा महाविकास आघाडीच्या लोकांना विधायक कामाकरता आंदोलन त्या ठिकाणी त्यांनी करावं आणि मला सूचना कराव्यात, त्यांचं सुद्धा जे काही प्रश्न असतील ते सुद्धा सोडवण्याचं काम मी त्या ठिकाणी करेन.
या घटनेबद्दल जनतेला आणि मतदारसंघातील कार्यकर्त्यांना काय आवाहन करणार?
नाही, मी सांगितलं ना, आपल्या मतदारसंघामध्ये जे काही विकासाचे कामं राहिले असतील, जे बजेटमध्ये महाराष्ट्र शासनाने घोषणा केलेल्या आहेत त्या घोषणा संदर्भामध्ये ज्या लोकप्रतिनिधी जागरूक होऊन त्या योजनेचा लाभ जनतेपर्यंत त्या घेतला. आपल्या मतदारसंघामध्ये जे काही विकासाचे कामं राहिले असतील, जे बजेटमध्ये महाराष्ट्र शासनाने घोषणा केलेल्या आहेत त्या घोषणा संदर्भामध्ये ज्या लोकप्रतिनिधी जागरूक होऊन त्या योजनेचा लाभ जनतेपर्यंत त्या ठिकाणी पोहोचवा.
तर हे होते राज्याचे क्रीडा मंत्री संजय बनसोडे.
चला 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 चला.
Rajendra Dhamsate, R R D news Marathi, Jalkot, Latur.